कवी नारायण सुर्वे यांची कविता तुमचंच नाव लिवा. मास्तर लिवा, तुमचंच नाव लिवा. खरं सांगते, मरी आईला स्मरून सांगते, लिवा तुम्ही. ह्याच्या केसाची जटा बघा मास्तर, कसा नागाचा फडा आहे त्यो. अव देवाचं देणं आहे ते, देवाचं. मास्तर जमीन उतमाती होय उफानती, पण नांगूर घातल्याविना अन बी पेरल्याविना रोपर उगत उगत का बोला? मग बापाच्या जागी माझं नाव लिहून कसं चालेल? आणि बाप नाही म्हणलं तर पोराचं कसं जमलं? कंच्या बी देवाचं नाव नका लिहू, माणसाचंच लिवा. देवानं काय केलंय हो? वटी त्यानंच भरली नाही. तुमचंच लिवा. जात नका विचारू. अव आम्ही कुणा एकाची का बायली आहोत मास्तर? गोरट्यातल्या बाया नव्हत आम्ही. तेवढं कुठलं नशिबाला? त्याचा जन्म हिचाच फाटला जन्मला तो. पोट निर्णाखाली सराकलं ना सुई ना काय जवळ, मन चराकलं, पण मग हाराकलं. पड पोरा, पड पाया, पड ह्याच्या पाया, पर तेवढं तुमचंच नाव लिवा मास्तर, लिवा, तुमचंच नाव लिवा.